तुम्हाला माहिती आहे का तुमच्या पण आमचा बंगला अजून तो बनवला.
हे मसाला मस्तपैकी झणझणीत बनवलेला आहे. त्याच्यामध्ये मटण चाकाय चालू आहे. हे बाप्पाच्या बड्डे निमित्त बिर्याणी आणि मस्तपैकी चिकनची भाजी बनवाय चालू आहे.
बंगला जेवण आहे एकदम इथले शेवट. कुठं कशाला काढायला लागला?
मस्त मस्त.
काय बघा, नाही तर
तर बघा आज बाप्पाच्या बड्डे निमित्त मस्तपैकी.
आज लोक
आता बाबाचा बर्थडे आहे.
ओके.
दुसला का त्याला?
आई, आता कापायचा.
त्याला माणसं बी लागत असतील.
तर बघू मस्तपैकी तरी आली का ग? मस्त झणझणीत अशी तरी आली. मटण दाखव बरं पळेल बघ जरा. ए ओके, मस्तच बेत झालेला आहे. छान बनवलं. वास तर लय भारी यायला लागलाय बरं का.
ठेवलंय की इथं.
बघा मस्तपैकी इथे बिर्याणीला चिकन काढून ठेवलंय. हे तांदूळ.
हो का आणि पीठ.
ओकेच. तर मस्तपैकी बिर्याणी शिजायली आहे का नाही ग?
हा.
बघू इकडं कॅमेऱ्यापाशी घे जरा. अजून शिजलेली नाही. शिजू दे, शिजू दे बड्डेपर्यंत.